नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर अ, जी आ- जानवी आहे ती थोडीशी सूरजसोबत आणि अंकितासोबत अ, खूप मो मोठमोठ्याने भांडताना दिसत आहे. कारण अ, इथे त्याला बोलत आहे की तुला चावी भेटली आहे तर तू काही पण करणार का? म्हणजे काहीतरी झालं यांच्यामध्ये, वादविवाद झालेले दिसतात. कारण अ, यांना एक लाख ऐंशी हज- हजार रुपयाची करन्सी मिळाली होती. अ, तर ह्या करन्सीमध्येच कालही आपण पाहिलंय अ, की आजच्या भागात आपल्याला बघायला भेटणार आहे की अ, अभिजित जे आहे यांची जी करन्सी जे अ, पैसे जे आहेत ते चोरलेले आहेत अ, निकी आणि अरबाज यांनी, सगळ्यांनी, जान्हवीन यांनी. तर अ, काही ना काही इथे प्रॉब्लेम झालेला दिसतोय. तर अ, इथे अ, सूरजही तिला म्हणताना दिसला, पुढ चल निघ, अ, तर माझं डोकं खाऊ नको असं बोलत होता. तर ही बोलत होती माझ्या नादी लागायचं नाही, खूप काही बोलत होती जान्हवी. तर अंकिता मधी पडली अ, सूरज आणि अ, इथे जान्हवीच्या अ, वादामध्ये. तर अ, मित्रांनो सांगायचं झालं तर अ, इथे जान्हवी जी आहे अ, ती निकीच्याच अ, तालावरती चालत आहे, निकी अरबाज यांच्याच तालावर चालताना दिसत आहे. पण इथे खपून घेणार नाही आहे. म्हणजे अंकिता झालं, सूरज झालं, अभिजित झालं, हे सर्व एकत्र येतीलच. आता आपल्याला बघायलाच मिळणार आहे ह्या आठवड्यामध्ये. आणि यांनी एकत्र यायलाच पाहिजे, यांच्या विरोधामध्ये यायलाच पाहिजे, यांनी स्टँड घ्यायलाच पाहिजे स्वतःचा काही ना काही. तर अ, बघूया आता काय झालेलं आहे मॅटर, कळेलच आपल्याला रात्री. तर अ, असेच लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.